महाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील कोकरे या गावी जमिनीच्या वादातून सख्या चुलत्याने पुतण्यावर काठीने हल्ला केल्याची घटना नुकतीच घडली आहे. याबाबत आरोपी गणपत रामचंद्र पवार, वय अठ्ठावन्न, राहणार कोकरे, सध्या राहणार घनसोली, मुंबई याच्या विरुद्ध महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक तेवीस जून रोजी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास फिर्यादी रोहित राजू पवार, वय अठ्ठावीस व सख्खे चुलते गणपत रामचंद्र पवार हे दोघेजण आरोपी गणपत पवार यांच्या घरी बसले असता जमीन वाटपाचा विषय निघण्यास सुरुवात झाली. यावरून फिर्यादी हे आरोपी यास तुम्ही कुठल्या जमीन वाटपाचा विषय काढता असे म्हटल्यानंतर आरोपी गणपत पवार याचा राग अनावर झाला आणि त्यातच त्यांनी आपल्या हातातील मेसाच्या काठीने पुतण्या रोहित पवार याला पाठीवर, पायावर, हातावर, डोक्यावर, डोळ्याच्या भुवईवर बेदम मारहाण करायला सुरुवात केली. तसेच शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी चुलते गणपत रामचंद्र पवार याच्याविरुद्ध भादवीस कलम तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राजू पवार हे गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.